शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणी, मी आज तुम्हाला उकडलेल्या बटाट्याची म्हणजे बॉईल केलेल्या उकडलेल्या बटाट्याची भाजी दाखवणार आहे मैत्रिणी. ही भाजी 4 माणसासाठी होती. 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत मैत्रिणी मी उकडून. पुन्हा एक मोठा कांदा घ्यायचा मैत्रिणी, बारीक चिरून घ्यायचा, थोडा मोठा राहिला आहे माझ्या हाताने. इकडं घेतली चिल्ली पावडर घेतली मैत्रिणी, छोटे 2 चमचे, 2.5 चमचे म्हणजे मोठे मोठे 1.5 चमचे आणि ही 2 मोठे चमचे काळा मसाला घेतला आहे, म्हणजे छोटे 4 चमचे, 2 चमचे काळा मसाला आणि 1.5 चमचा चिल्ली पावडर आणि मीठ घेतलं आहे मैत्रिणी आणि हळद घेतली आणि इकडं तेल तापाय ठेवलं आहे आपल्याला. उकडलेल्या बटाट्याची भाजी इतकी छान होती मैत्रिणी, आमच्या इथं सगळ्यांना उकडलेल्याच बटाट्याची कर म्हणतात आमच्या इथं, साधे आवडत नाही त्यांना. कांदा घेतलाय मैत्रिणी, आता आपण बटाटे हे करून घेऊ. तुम्हाला लसूण अद्रकची पेस्ट टाकायची असली तर टाका मैत्रिणी. बटाटे घेते कट करून आता. ह्या दिवसात मैत्रिणी बटाट वांग अशा भाज्या खाऊ वाटतात, पालेभाज्या खाऊ वाटत नाही ह्या दिवसात. फक्त खाल्ली तर कोणची शेपू चुका खाऊ वाटतंय मैत्रिणी, ते भेटत नाही मैत्रिणी. मी त्या दिवशी तर बाजारात हिंडून हिंडून आले, मला काही भेटला नाही, नुसती शेपू होती. आणि शेपू पण ह्या दिवसात मिळत नाही मैत्रिणी, जास्त असं पिवळी पिवळीच मिळती, मिळाली तरी. त्याच्यामुळं बटाट्याची चटणी होऊन म्हणा किंवा मग भरीत म्हणा वांग्याचा, अशा भाज्या करायच्या. मी तुम्हाला सांगते आता, दाखवील म्हणून मैत्रिणींनो. आता ह्याच्यामध्ये कांदा घालायचा. उन्हाळ्यात माणसाला जेवण जात नाही, नुसतं पाणी पाणी होतंय, कुठं चिवडाच खाय कुठं पोहेच खाय असं होतंय. आणि सकाळी सकाळी पोहे हे खाल्ले ना मैत्रिणी, पुन्हा दिवसभर काहीच खाऊ वाटत नाही उन्हाळ्यात. त्याच्यासाठी मैत्रिणी लवकर स्वयंपाक करायचा, उन्हाळा आहे तोपर्यंत, आणि लवकर जेवायचं, म्हणजे डोकं दुखत नाही. तर बटाटे कट केलेत मैत्रिणी मी. तुम्हाला मैत्रिणी मी रेसिपी टाकत जाईल, पण मला कुणीच सपोर्ट करत नाही. जर तुम्ही मला सपोर्ट केला, व्ह्यूज दिल्या, लाईक दिले, सबस्क्राईब दिलं, मी तुम्हाला उन्हाळ्यात खायच्या स्पेशल स्पेशल भाज्या दाखवील मैत्रिणी, की ज्या आपल्याला आता खाऊच वाटत नाही मैत्रिणी, काही असं होतंय, पाणी पाणी होतंय. आता चला कांदा भाजलाय मैत्रिणी, तिखट मीठ आणि मसाला हळद टाकून घेऊ त्याच्यात. खूप झटकीपट भाजी होती मैत्रिणी. मसाला भाजून घ्यायचा थोडा तेलात.
तेलात भाजला ना मैत्रिणींनो तरी येते भाजीला छान. आता हे टाकायचे बटाटे ह्याच्यात. मीठ हे सगळं घातलंय मैत्रिणींनो आपण. आता चांगले मिक्स करायचे. आणि ह्याच्यात पाणी घालायचे आता आपल्याला. मला जेवढं पाणी लागतंय का तेवढं घाला तुम्ही. मला बस झालं एवढं पाणी. झाली मैत्रिणी आपली भाजी. आता ह्या पाण्याला एक उकळी आणायची आणि 10 मिनिट शिजवून घ्यायची भाजी. मैत्रिणी आपली भाजी तयार आहे, उकडलेल्या बटाट्याची भाजी. नक्की ट्राय करून बघा मैत्रिणी, इतका मस्त सेंट येईल आहे. तुम्हाला सर्व करून दाखवते. ह्याच्यासोबत मैत्रिणी तुम्ही पुरी करा. तुमचे लेकरं तुम्हाला सारखं म्हणतील मम्मी कर. माझे लेकरं जसं म्हणते मम्मी उकडलेल्या बटाट्याची भाजी कर आणि पुरी कर 2-3 दिवसाला. बघा किती छान तर्री आली भाजीवर. बघा मैत्रिणी किती मस्त तर्री आली. अशी तर्री आली ना भाजी टेस्टी लागती आणि त्याची चवसुद्धा बदलती भाजीची. नक्की ट्राय करा. आणि माझ्या व्हिडिओला आणखीन जर तुम्हाला भाज्या माझ्याकडून शिकायच्या असतील तर मैत्रिणी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय सर्वांना.